तुम्हाला माहिती आहे दुसरा तुम्हाला कधी Control करायला लागतो? तो एकच पॉइंट असतो जिथे तो तुम्हाला Control करू शकतो. कुठला माहित आहे? ज्यावेळी तुम्ही इमोशनली हलता आणि तुम्ही रिॲक्ट करता. The moment you start reacting, पुढच्या माणसाला कळतं की मी जे काही केलंय त्याच्यामुळे ही हलली आहे आणि तुमची पॉवर पुढच्या व्यक्तीकडे गेली. कारण की तिथे पुढच्याला ऑटोमॅटिक समजतं की आता मी ह्या व्यक्तीला पाहिजे तसं फिरवू शकतो. That means तुम्ही तुमची पॉवर स्वतःहून त्यांच्या हातात दिली. How to behave in all this situations? Emotions अनावर होत असतील ना, तर शांत राहून डीप ब्रेथ करा आणि इन्स्टेड ऑफ रिॲक्टिंग रिस्पॉन्ड करा. आणि नसेलच काही जमत ना, तर शांत राहा. त्या परिस्थितीमध्ये शांत राहा. थोड्या वेळाने जेव्हा तुम्हाला एक वेळ मिळेल ना, त्यावेळी त्या गोष्टीवर विचार करा आणि ते तुमच्या ॲक्शनमध्ये नंतर घेऊन या. नंतर जाऊन त्यांना एक्सप्लेन नका करू. आणि शांत का राहायचं माहिती आहे का? कारण की सोल कॉन्शियसनेसमधून जेव्हा एखादा माणूस बिहेव करतो, म्हणजे तो त्यावेळी स्वतःशी कनेक्टेड असतो, त्यावेळी तो ऑटोमॅटिकली डिटॅच होतो. सो शांत राहणं हा वीकनेस नाही आहे. इन that place तुमची personality actually high energy radiate करत असते.